विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या निवासस्थानी त्यांच्याच घरातला एक पिढीजात वारसा असलेलं ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या नुसत्या तालुक्यापुरतं नाही तर जिल्हा आणि राज्य, देश पातळीवर आपल्या तालुक्याचं नाव नेलं, ते स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर तथा शेठ बाबा आणि त्यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय मातोश्री हिराबाई या उभयतांचा संयुक्तिक अशा प्रकारचा त्या ठिकाणी त्यांचा जो काही स्मृती दिन आहे तो जपण्यासाठी गेले अनेक वर्ष सत्यशील दादांच्या घरी हा कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि एक कर्तव्य भावना आणि कौटुंबिक सोहळ्याच्या स्वरूपानं दरवर्षी आपण सगळेजण उपस्थित असतो. आजही आपल्या तालुक्यातली सामाजिक क्षेत्रातली, राजकीय क्षेत्रातली, कृषी असेल, शिक्षण असेल, उद्योग जगत असेल, ह्या क्षेत्रातली सगळी दिग्गज मंडळी, विशेष करून कारखान्यावर प्रेम करणारी, कारखान्याचे हितचिंतक असलेली आणि या शेरकर कुटुंबाशी जोडलेली सगळी जवळची काही रक्ताची नाती असतील, काही जीवाभावाची मैत्रीची जोडलेली नाती असतील, अशी सगळ्या स्तरातल्या उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर बाबा यांनी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर शिरोडी गावाची आणि परिसराची सेवा करावी या भावनेतनं गावचं सरपंच पद असेल, गावच्या सगळ्या व्यवस्था असतील, या पंचक्रोशातल्या 15-16 गावाची एकत्रित असलेली कृषक सोसायटीची स्थापना, त्यासाठी जर सहकार स्तरावर घ्यावं लागलेलं मार्गदर्शन, इथल्या शेतकऱ्यांना करायचा पतपुरवठा आणि त्यांची शेती उन्नत झाली पाहिजे याच्यासाठी जे सुरुवातीला खरं तर त्यांचा कालखंड राहिला. पंचायत समिती असेल, बाजार समिती असेल, या संस्थांमध्ये सुद्धा काम करताना त्यांनी शाश्वत अशा प्रकारचं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनात जे स्वप्न पाहिलं ते म्हणजे विघ्नहर सहकार साखर कारखान्याची निर्मिती. स्वर्गीय माजी खासदार रामकृष्ण मोरे साहेब यांचं राजकीय वजन आणि त्यांचा अनुभव जमेस धरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन या राज्यातले एक धुरीण नेतृत्व माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावदादा पाटील यांच्या सुयोग्य नियोजनात त्या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना अत्यंत कमी पैशामध्ये सातत्याने केली. अवघ्या 5,000 रुपयामध्ये. त्यांची भाषणं आजही आपल्याला ती वाक्य त्या ठिकाणी शेठबाबांची आपल्या स्मरणामध्ये आहे. कारखाना सुरू झाला, संस्थापक संचालक मंडळ जे होतं ते बिनविरोध निवडलेलं होतं. नंतरच्या कालखंडामध्ये गळीत हंगाम सुरू व्हायचा तर पिकाची वानवा होती ऊसाची. लोकांचा कल हा नगदी पैसे मिळणाऱ्या भाजीपाल्याकडे जास्त होता, ऊसाकडे वळायला आपला शेतकरी तयार नव्हता. पायी दौरे, गाव भेटी करून त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना प्रवृत्त करणं मोठं जिकिरीचं काम होतं. स्वर्गीय राजाराम बोरकर साहेब यांचं धुरीण नेतृत्व सहकारातलं, त्या अनुषंगानं पुढची जी टर्म आहे त्या सहकारातल्या कारखान्याच्या निवडणुका लागणार होत्या. आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब त्या ठिकाणी त्यांचं स्वतंत्र समाजवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व होतं. तत्कालीन असलेले पंतप्रधान राजीवजी गांधी यांनी देश पातळीवर नेतृत्व करत असताना भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये अनुभवी, हुशार, देशाच्या लोकसेवेमध्ये योगदान देणाऱ्या माणसांमध्ये शरद पवार साहेबांचं महत्व त्या ठिकाणी अधोरेखित केलं. त्या अनुषंगाने त्यांना काँग्रेसमध्ये येण्याचं आवाहन केलं. त्याच्या अगोदरच 2 महिने शरद पवार साहेब आणि रामकृष्ण मोरे साहेबांनी या ठिकाणी निवृत्ती शेठ शेरकर यांनी काढलेल्या या कारखान्याला कुठं दृष्ट लागू नये, याच्यामध्ये राजकारण येऊ नये, शेतकऱ्यांच्या हिताची ही संस्था आहे, या अनुषंगात पुण्यात मिटिंग घेतली. एकमेकाच्या विरोधामध्ये विधानसभा लढलेले वल्लभशेठ बेनके साहेब असतील, त्या ठिकाणी सोळीदादा काळे साहेब असतील, या सगळ्यांना एकत्रित केलं आणि एकत्रितपणानं कारखान्याच्या संचालक मंडळावर स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर साहेबांचं बहुमत ठेवून वल्लभशेठ बेनके साहेबांच्या गटाची काही माणसं घेऊन त्या ठिकाणी कारभार पाहिला. नंतरच्या काळामध्ये कारखान्यानं खूप अशा प्रकारची झेप घेतली. लोकांना ऊर्जित अवस्था, ऊसाच्या पिकाचं महत्व पटलं. अनेक वेळा अवकाळी आल्या, फळबागा, भाजीपाला या पिकांच्या नुकसानी झाल्या.
आजचे प्रमुख अतिथी हनुमंतराव गायकवाड साहेब यांचा सत्यशीलदादा शेरकर साहेबांच्या समेत आगमन होते. त्यांचं आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करत असताना शेरकर बाबांच्या बाबत, शेठ बाबांच्या बाबत एवढंच सांगेल की प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये आज जी काही सुबत्ता आपल्याला दिसते त्याच्या पाठीमागं जी प्रेरणा, कष्ट उभ्या जीवनामध्ये कारखाना जपण्यासाठी शेठबाबांनी फार मोठं मोलाचं योगदान दिलं. अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी तेवढीच अखंडपणानं जीवनामध्ये साथ देणाऱ्या हिराबाई, आम्ही त्यांना सुद्धा जवळून पाहिलं. आज या उभयतांचा हा संयुक्तिक अशा प्रकारचा स्मृतिदिन साजरा होतो. त्या ठिकाणी सोपानांना असतील आणि आता शेठबाबांनी लावलेलं हे जे रोपटं आहे ते रोपटं जपलं पाहिजे, ती आपली एक जबाबदारी आहे. या भावनेतनं आपले तरुण सहकारी मित्र सत्यशील दादा शेरकर कारखान्याची धुरा अत्यंत समर्थपणानं सांभाळतात आणि त्यांनी मनोमन जाणले, माझ्या या वाडवडिलांनी त्या ठिकाणी कष्ट करून हे सगळं उभं केलंय, माझ्याकडे हे काम सांभाळायचं आहे तर कमी वयामध्ये मला ही जबाबदारी आली, परंतु ही माझी कर्तव्य भावना आहे, म्हणून त्यांना सुद्धा कर्तव्य भावनेतनं आपल्या या वारसांना या ठिकाणी त्यांच्या स्मृतिदिनी जपलं पाहिजे, पुजलं पाहिजे आणि पुन्हा अधिकची प्रेरणा त्यांच्या कार्यकर्तृत्वातनं, त्यांच्या मार्गदर्शनातनं घेऊन सत्यशील दादांना पुढची वाटचाल चालवायची. त्या वाटचालीला सुद्धा आपण सगळेजण साथ देऊच. परंतु मगाशी आता देवराम शेठ लांडे साहेब बोलले, आमचे लक्ष्मण शेठ शेरकरही निवेदनामध्ये सांगत होते, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर बाबा यांची जी कारकीर्द तालुक्याच्या आणि आंबेगावच्या सुद्धा परिसरातल्या शेतकऱ्यांच्यासाठी जी आहे ती अत्यंत नोंद घेण्याजोगी आणि कायम स्मरणामध्ये राहील अशा प्रकारची आहे. शेतकरी वर्ग ती कधी विसरू शकत नाही. अशा ह्या महान व्यक्तिमत्वाचा थोडासा संस्कार, थोडासा मार्गदर्शन आमच्या सारख्यांच्या सुद्धा वाट्याला आलं, त्याच्यामध्ये आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आज अनेक सहकारी पिंपळवंडी गावामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. निवृत्ती शेठ शेरकर बाबांना स्वर्गीय दत्तूशेठ लेंडे असतील, नंतर त्या कालखंडामध्ये स्वर्गीय वसंतराव पाटील काकडे असतील, पुढच्या पिढीमध्ये सोपानांना शेठ यांच्या बरोबरीनं आमचे मित्र बाळासाहेब काकडे आणि आता सत्यशील दादांबरोबर विकी काकडे आमच्या गावाला सुद्धा सातत्यानं त्यांनी प्रतिनिधित्व देऊन या संस्थेमध्ये संस्थेचा कारभार, संस्थेचं हित जोपासण्यासाठी सातत्यानं आम्हा सगळ्यांना बरोबर घेतलं, याचा अभिमान निश्चितपणानं आम्हाला आहे. आमच्या सगळ्याच परिसरामधनं, बोरी जिल्हा परिषद गटाच्या किंवा या पूर्व भागाच्या परिसरामधनं सुद्धा खूप मंडळी आलेली आहे. प्रातिनिधिक मंडळींना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मंडळींना या ठिकाणी भावना व्यक्त करायला मिळतील, कारण प्रमुख मान्यवरांचे व्याख्यान या ठिकाणी आहे. म्हणून मी आमच्या सर्व उपस्थित सहकाऱ्यांच्या वतीनं या दोन्ही उभयतांना मी नम्रपणानं त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. हरिओम, शांती, धन्यवाद.